shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म मथुरेतील कंसाच्या बंदीशाळेत झाला होता. त्यामुळे या दिवशी आनंद उत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. महाराष्ट्रात याला श्रावण वद्य अष्टमी तर उत्तरेकडे भाद्रपद वद्य अष्टमी असं म्हटलं जातं. या दिवशी सर्वजण उपवास करतात, श्रीकृष्णाची पूजा अभिषेक करतात आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव हा देखील साजरा केला जातो. श्रीकृष्णांचा अवतार जो प्रेम, करुणा, संरक्षण आणि प्रेमाचे प्रतीक आहे. भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी जन्माष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला आवर्जून व्रत करायचं आहे. आता व्रत नक्की कोणत्या दिवशी करायचं आहे तर बघा, 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. तर या दिवशी आपल्याला दिवसभर व्रत करून मध्यरात्री श्रीकृष्णांच्या जन्मानंतर तुम्हाला श्रीकृष्णांची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि यानंतर हा उपवास जो आहे तर तो तुम्हाला सोडायचा आहे. म्हणजेच हा उपवास अष्टमीला सुरू होतो आणि नवमीला संपतो. हे व्रत करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जे पण हे व्रत करणार आहे तर त्यांनी सप्तमी तिथीपासून ब्रह्मचर्य पाळायला सुरुवात करायची आहे. सर्व इंद्रियांवरती नियंत्रण ठेवायचे आहेत. जन्माष्टमीच्या दिवशी घरामध्ये श्रीकृष्णांचे बालस्वरूपाची विधिवत पूजा होते, तर दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडून गोपाळकाला साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू, कोणताही शत्रू 2 दिवसात संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एक दिवसात पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तींना करायचा आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल तर सर्वांनी ही एक वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो फक्त वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. या दिवशी तुम्ही ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केले तर तुम्हाला साक्षात श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे, संकट हे दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तसेच मुलांनी ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होईल. मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. तर पहा, शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे तर आपण प्रत्येकजण कुठे ना कुठे मंदिरामध्ये जाणारच आहे किंवा आपण व्रतसुद्धा करणार आहे. तसेच घरामध्ये आपण बाळकृष्णांची म्हणजे श्रीकृष्णांची पूजासुद्धा करणार आहे. तसेच काही छोटे मोठे प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा करणार आहे. आपण ज्या काही सेवा किंवा उपाय करणार आहे तर त्यांचं शीघ्रफळ प्राप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, काही दोष आपल्यामध्ये असेल, आपले ग्रह कमकुवत असेल आणि अशावेळी जर आपलं शरीर हे पवित्र नसेल आणि जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला कधीच फळ मिळत नाही. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार विशेष तिथीवरती स्नानाला महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा घरातला असेल किंवा बाहेरचा असेल आणि त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू जर तुमच्यावरती गुपित वार करत असेल किंवा समोरून तुम्हाला तो त्रास देत असेल तर असा शत्रू किंवा शत्रुबाधा दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात किंवा आपल्या घरातच असतात. ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. आपले वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणून तुम्ही ही एक वस्तू टाकून स्नान केले तर कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमची कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, इतरांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न आणि कष्टसुद्धा करत आहे, परंतु तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल आणि म्हणून तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी, भगवान कुबेरांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल.
भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होऊन तुमच्या मनोकामना ह्या पूर्ण होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे. हे स्नान जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती केले तर अतिशय उत्तम, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्हाला शुक्रवारी पहाटे 4:30 ते 5:30 या वेळेमध्ये हे स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून या वेळेमध्ये तुम्ही हे स्नान करा. नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, जी श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढरेच तीळ घ्यायचे आहेत. पांढऱ्या तिळाची उत्पत्ती श्रीकृष्णांनी म्हणजेच भगवान विष्णूंनी केलेली आहे. हे पांढरे तीळ दारिद्र्यनाशक मानले जातात आणि म्हणून मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला बारीक करायचे आहेत, त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. मिक्सरचा भांडं घ्या किंवा तुम्ही कुटून घेतले तरीसुद्धा चालेल. त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि ती पेस्ट संपूर्ण तुमच्या अंगाला तुम्हाला लावून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला कोमट घेता आले तर कोमट पाणी घ्या किंवा गरम घेतले तरीही चालेल. आणि या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. या दिवशी गंगाजलाला विशेष महत्त्व आहे. तुमच्याकडे जर पवित्र नदीचं पाणी असेल तर ते घेऊ शकता किंवा गंगाजल असेल तर त्यातील थोडंसं गंगाजल हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे गंगेच्या पाण्यासारखेच पवित्र होत असते. यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे तुळशीपत्र. या दिवशी श्रीकृष्णांची पूजा ही तुळशीपत्राशिवाय पूर्ण होत नाही. या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपल्याला एक तुळशीचं पान हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तुळशीच्या मंजिरी असतील तर त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. जेव्हा आपण तुळशीची पानं अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू म्हणजेच श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि यासोबतच तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत.
यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यांना तुळशीपत्र, पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्ही स्नान करून व्रताचा संकल्पसुद्धा करायचा आहे. तुम्ही व्रत करणार असेल तर संकल्पयुक्त हे व्रत करावं. जर आपण संकल्पयुक्त हे व्रत केलं तर आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतरनं थोडंसं गंगाजल हे हातामध्ये घेऊन तुम्हाला व्रताचा संकल्प करायचा आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बाळगोपाळाच्या रूपाची पूजा केली जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने भगवान श्रीकृष्ण सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतात. जर तुमच्या घरामध्ये अजूनही बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला या दिवशी आवर्जून खरेदी करायची आहेत. ज्या पण घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते आणि त्या मूर्तीवरती जर प्रत्येक एकादशीला किंवा विशेष तिथीवरती आपण अभिषेक करून जर पूजा केली तर त्या घरातील मुलांची भरभरून प्रगती होत असते. त्या घरातील मुलांना कधीही कोणत्याही समस्यांचा सामना करावा लागत नाही. ते घर नेहमी गोकुळासारखे भरलेले असते. आणि म्हणून आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असायलाच हवी. नसेल तर तुम्ही आवर्जून खरेदी करा. श्रीकृष्ण जन्माष्टमी या सणाचे मुख्य महत्त्व म्हणजे चांगल्या हेतूंना प्रोत्साहन देणे आणि वाईट प्रवृत्तीला प्रवृत्त करणे असे आहे. आणि म्हणून या दिवशी आपल्याला सर्व काही गोष्टी चांगल्याच करायच्या आहेत. कोणाबद्दलही आपल्याला वाईट विचार करायचा नाहीत. होईल तितक्या चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.